मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भात आज नवापूर येथील तहसील कार्यालयात तालुकास्तरीय शासकीय समितीची बैठक मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना नवापूर विधानसभा क्षेत्र समितीचे अध्यक्ष माननीय श्री भरतभाऊ माणिकरावजी गावित यांच्या अध्यक्षतेखाली व प्रभारी तहसीलदार श्रीमती सुरेखा जगताप मॅडम, नवापूर नगर परिषदेचे मुख्याधिकारी श्री स्वप्नील मुदलवाडकर, बालविकास प्रकल्प अधिकारी व सदस्य श्री प्रणव सोनार यांच्या उपस्थितीत संपन्न झाली. या योजनेअंतर्गत आजवर झालेल्या कामाचा आढावा घेऊन योजना लाभार्थ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी प्रभावी कार्यवाही करण्याचे निर्देश प्रशासनास देण्यात आले. राज्यातील महिला व मुलींना स्वावलंबी आत्मनिर्भर करण्यासाठी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही महत्त्वपूर्ण योजना सुरू केली असून या योजनेअंतर्गत राज्य सरकार आर्थिकदृष्ट्या दुर्बल महिलांना दरमहा पंधराशे रुपये देणार आहे. तसेच या योजनेचे उद्दिष्ट साध्य करण्यासाठी प्रशासनाने युद्ध पातळीवर काम करावे. या योजनेची अंमलबजावणी करताना कुठेही महिला भगिनींची अडवणूक होता कामा नये. तसेच ज्यांच्या कागदपत्रात त्रुटी असतील त्यांचे पण कागदपत्रे पूर्तता करून लाभ मिळवून देण्यासाठी प्रयत्न करण्यात यावे, अशा सूचना माननीय भरतभाऊ गावित यांनी अधिकाऱ्यांना यावेळी दिल्या. शासनाने गठीत केलेल्या नवापूर विधानसभा क्षेत्र समितीला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे अर्ज मंजूर करण्याचे अधिकार आहेत व आजवर नवापूर तालुक्यातून पन्नास हजार अर्ज भरले गेल्याचे प्रशासनाकडून माहिती प्राप्त झाली आहे. यात ज्यांचे अर्ज वैध असतील त्यांचे राष्ट्रीयकृत बँक खात्यात पंधराशे रुपये जमा होतील व ज्यांचे अर्जामध्ये काही त्रुटी असतील त्यांचे कागदपत्रे पूर्तता करून त्यांना पण लाभ मिळवून देण्यात येईल. नवापूर तालुक्यातील ज्या माता भगिनींचे अर्ज भरावयाचे बाकी असतील त्यांनी लवकरात लवकर ऑनलाईन अर्ज भरावे. तसेच अर्ज भरण्यासाठी कुठल्याही प्रकारची फी देऊ नये. अगर पैशाची मागणी होत असेल तर तसे तात्काळ संपर्क करावे, असे आवाहन माननीय भरतभाऊ गावित यांनी केले आहे. या बैठकीला समितीचे सदस्य व शासकीय कर्मचारी उपस्थित होते.